न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
आण्णा भाऊ साठे, त्यांचे मूळ नाव तुकाराम भाऊराव साठे होते. यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाटेगाव येथे झाला. ते दलित समाजातील मातंग समाजात जन्माला आले. त्यांच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती हलाखीची होती. त्यांचे वडील भाऊराव साठे हे लोकनाट्यामध्ये काम करत असत, ज्यामुळे त्यांना लहानपणापासूनच कलेची आवड निर्माण झाली. आण्णा भाऊ साठे यांना शिक्षणाची फारशी संधी मिळाली नाही. केवळ 1.5 दिवसाच्या शाळेनंतर त्यांना शाळा सोडावी लागली. पण त्यांनी स्वतःच्या प्रयत्नांनी आणि तीव्र इच्छेमुळे वाचनाची आणि लेखनाची आवड जोपासली. त्यांनी मराठी, उर्दू, हिंदी आणि इंग्रजी भाषांचे ज्ञान मिळवले. आण्णा भाऊ साठे यांनी सामाजिक आणि राजकीय चळवळीत सक्रिय सहभाग घेतला. त्यांनी लाल बावटा कलापथक आणि अखिल भारतीय लोकनाट्य परिषदेची स्थापना केली. या माध्यमातून त्यांनी शाहिरी, पोवाडे आणि लोकनाट्याद्वारे जनजागृतीचे काम केले. 1940च्या दशकात त्यांनी लेखन सुरू केले. त्यांनी 40हून अधिक कादंबऱ्या, 300पेक्षा जास्त कथा, अनेक पोवाडे, लावण्या आणि लोकनाट्ये लिहिली. त्यांच्या काही गाजलेल्या कृतींमध्ये फकीरा, वैजयंता, चिखलातील कमळ आणि वारणेचा वाघ यांचा समावेश आहे. त्यांच्या साहित्यातून समाजातील गरीब, वंचित आणि शोषित लोकांचे जीवन, त्यांच्या वेदना आणि संघर्ष प्रभावीपणे मांडण्यात आले. 1947मध्ये त्यांनी महाराष्ट्रातील पहिल्या दलित साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद भूषवले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखालील चळवळीतही त्यांनी भाग घेतला होता. या अनुषंगाने नवापूर येथील महात्मा गांधी वाचनालय येथे लोकशाहीर आण्णा भाऊ साठे यांची प्रतिमा पूजन मान्यवरांच्या हस्ते करून जन्मजयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित सेवानिवृत्त पुरवठा निरीक्षक मिलिंद निकम साहेब, प्राध्यापक फुलवाडे, प्राध्यापक गेडाम सर, माजी नगरसेवक नरेंद्र नगराळे, प्राध्यापिका मंदा मोरे मॅडम, बौद्धाचारी ढिवरे सर, संजय सोनवणे सर, नाना साळवे, मनोहर नगराळे, अशोक साठे, दर्शन ढोले, विजय तिजवीज, बापू वाघ, सागर पाटील सर, सीताराम साळवे, योगेश खैरनार तसेच विविध क्षेत्रातील पाहुणे मंडळी आणि समस्त मातंग समाज बांधव, महिला, पुरुष व बाळगोपाळ उपस्थित होते. न्याय अन्याय न्यूज संपादक विजय तिजवीज, नवापूर.
22 कथा लेखन, कथा, 14 लोकनाट्य, पोवाडे आणि लावण्या या माध्यमातून आण्णा भाऊ साठेंनी या साहित्यामध्ये मानाचा तुरा रोवलेला आहे. त्यांचे गाजलेले साहित्यकृती म्हणजे फकीरा. या फकीरा कादंबरीच्या माध्यमातून जेव्हा प्रचंड असा दुष्काळ पडतो आणि तो फकीरा, तो कादंबरीचा जो नायक आहे, तो अन्नधान्य उपलब्ध करून आपल्या आपल्या वस्तीमध्ये येतो, त्या ठिकाणी अन्नधान्य देत असतो. त्यांची गाजलेली लावणी म्हणजे मुंबईची लावणी, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची झाली हो कायली. तर बंधूंनो, एवढं मोठं साहित्य अण्णाभाऊ साठेंनी या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. मग अण्णाभाऊ साठेंच्या जीवन प्रवासामध्ये त्यांच्यावर ज्या महान व्यक्तींचा प्रभाव पडला ते म्हणजे क्रांतीसूर्य राष्ट्रपिता Mahatma Jyotiba Phule, doctor Babasaheb Ambedkar, comrade Shripad Amrut Dange, Karl Marx या विचारवंतांचा प्रभाव अण्णाभाऊंच्या व्यक्तिमत्वावर एकंदरीत पडला. संयुक्त महाराष्ट्राचे चळवळी असेल, गोवा मुक्ती आंदोलन असेल, अण्णाभाऊंनी मोलाचं असं योगदान त्या ठिकाणी दिलेलं आहे. सतत अण्णाभाऊंनी त्या ठिकाणी लढा दिला. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये त्यांच्यासोबत शाहीर अमर शेख होते, मोरा गवाणकर होते, प्रके अत्रे होते. अमर शेख जेव्हा वारले, अण्णाभाऊ साठेंना अतीव दुःख झालं. प्रके अत्रेंचं निधन झालं, अण्णाभाऊ साठे त्या शिवाजी पार्कच्या मैदानामध्ये प्रके अत्रेंच्या निवासस्थानासोबत समोर जाऊन खूप ढसाढसा रडले की माझा एक चळवळीतला एक चांगला माझा जीवाभावाचा मित्र मला कायमचा सोडून गेलेला आहे चळवळीतला. तर अशा पद्धतीने ते साहित्य निर्मितीच्या संदर्भात आपण पाहिलं आणि त्यांना दिलेली जी साथ आहे ती सुद्धा त्यांचे जीवाभावाचे जे मित्र होते या साहित्य क्षेत्रातील शाहिरी जलस्याच्या माध्यमातून. मग अण्णाभाऊ साठेंनी कोणकोणती कामं एक अण्णाभाऊंना करावी लागली. आज आमच्या मातंग समाजाच्या माझ्या आया बहिणी खूप प्रमाणात या ठिकाणी उपस्थित आहेत, आमचे बांधव उपस्थित आहेत. आपण अण्णाभाऊ साठेंना त्यांचा विचार तुम्ही अंगीकारा की 1.5 दिवस शिकलेला माणूस एवढं साहित्य निर्मिती करतो.
गेले ते काय असे पुणेवासीय नाही, झोपडपट्टीत राहिलो आम्ही. अण्णाभाऊंनी जे अनुभव मांडले तसेच काहीसे अनुभव आम्ही जगलो आणि तसेच अनुभवातून शिक्षण घेतलं. आणि असं हे सगळं मांडत असताना मला इथं आज बोलवलं तर या कार्यक्रमाचे व्यासपीठावर मान्यवर, या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय नेते नरेंद्र भाऊ नगराळे, महेंद्र भाऊ नगराळे, अशोक भाऊ साठे, आमच्या भगिनी मंदाताई मोरे, निकम नाना, माझे मित्र गेडाम सर, तर हे सगळ्यांचा विचार करत असताना मला आज यांनी जबरदस्तीने बोलवायला लावलं. आणि काय होतं की अण्णाभाऊबद्दल बोलायला खूप आहे. अण्णाभाऊची आज जयंती, 1 ऑगस्ट 1920 रोजी त्यांचा जन्म झाला. तर अण्णाभाऊचं जे काही लेखन आहे ते लेखन तळागाळातील लोकांवर आधारित आहे. ग्रामीण भागातील कष्टकरी समाज, तसंच झोपडपट्टी, फुटपाथवर जगलेल्या लोकांचं चित्रण अण्णाभाऊंनी आपल्या कथा कादंबऱ्यामध्ये केलेलं आहे. महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो म्हणजे बाबासाहेबांनी जी काही आपल्याला प्रेरणा दिली, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, ही विचारधारा सगळी अण्णाभाऊ साठेंच्या साहित्यामध्ये आहे. की ज्यावेळेस अण्णाभाऊ असं म्हणतात, जग बदल घालून घाव मग सांगून गेले भीमराव, ही प्रेरणा साहित्याला अण्णाभाऊला जी मिळाली ती इथून मिळालेली आहे.
अण्णाभाऊ साठे जयंती. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 साली महाराष्ट्र येथे झाला. अण्णाभाऊ साठे यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे होते व त्यांनी दलितांच्या उत्थानासाठी आयुष्यभर कार्य केले. अण्णाभाऊ साठे त्यांनी मराठी लेखणीतून साहित्याचा प्रचार प्रसार केला. अण्णाभाऊ साठे यांनी त्यांच्या जीवनात 30हून अधिक कादंबऱ्या व नाटके लिहिली. आणि जसे ढिवरे नानांनी उल्लेख केला की त्यांची फकीरा ही कादंबरी, त्याची एक विशेषता सांगतो. त्यांची फकीरा ही कादंबरी राज्य शासनाने पारितोषिक देऊन गौरव केलेली ही कादंबरी. अण्णाभाऊ साठे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा ज्योतिबा फुले यांना गुरु मानत होते व त्यांच्या पावलावर पाऊल टाकून समाजकार्य केले. अशा अण्णाभाऊ साठेंना मी पुनश्च एकदा अभिवादन करतो व आयोजकांनी मला आमंत्रित केले म्हणून त्यांचे आभार मानतो व माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय भीम, जय आदिवासी, जय शिवराय.
आज अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती. मी काय गाढा अभ्यासक नाही, परंतु अण्णाभाऊ साठेंना मी जे काय थोडंफार वाचलं आणि मला अण्णाभाऊ साठे जे समजले ते मी तुमच्या पुढं मांडतो. 1 ऑगस्ट 1920ला वाटेगाव, जिल्हा सांगली येथे जन्मलेल्या अण्णाभाऊ साठे यांचे 18 जुलै 1969ला मुंबईत निधन झाले. अवघे 49 वर्षाचे जीवन जगलेले या कलंदर साहित्यिकांनी, 49 वर्षाचे जीवन जगलेल्या कलंदर साहित्यिकांनी साहित्य क्षेत्रात आपले नाव अजरामर केले.